आयुष्यात तुमच्याकडून कोणतीही चूक झाली तर तुम्हाला चार प्रकारचे लोक भेटतील. पहिले, ज्यांना असं वाटत असेल की तुमच्या मनात अपराधीपणाची भावना निर्माण व्हावी आणि ते लोक तुम्हाला म्हणतील की तू किती मोठी चूक केली आहेस, अक्षरशः तू घोडचूक केली आहेस. दुसऱ्या प्रकारचे लोक भेटतील ज्यांना तुम्हाला अपमानित करायचं असेल आणि ते लोक तुम्हाला म्हणतील तू तर कायमच अशा चुका करत असतेस. तिसऱ्या प्रकारचे लोक भेटतील ज्यांना असं वाटत असेल की या चुकीमुळे तुम्ही खचून जाऊ नये. ते तुम्हाला म्हणतील की ही एक चूक नाही ठरवणार की तू व्यक्ती म्हणून कशी आहेस. आणि चौथ्या प्रकारचे लोक, चौथ्या प्रकारची व्यक्ती जी तुम्हाला सांगेल किंवा ज्या व्यक्तीला असं वाटत असेल की तुम्ही इथून पुढे चालत राहावं, तुम्हाला जे लाईफमध्ये हवं ते तुम्ही अचीव करावं, ती व्यक्ती तुम्हाला सांगेल की तुझ्याकडून चूक झाली आहे हे खरं आहे, पण त्या चुकीमधून तू काही ना काहीतरी शिक आणि त्याचाच वापर पुढच्या तुझ्या प्रवासासाठी कर. आपलं जे मन असतं ना ते इतकं विचित्र असतं की त्याला त्या चौथ्या व्यक्तीचं किंवा तिसऱ्या व्यक्तीचं बोलणं इतक्या सहजासहजी पटत नाही. पण पहिल्या ज्या दोन व्यक्ती मी तुम्हाला सांगितल्या त्या व्यक्तींचं बोलणं मात्र क्षणात आपल्या मनाला पटतं आणि आपण तीच अपराधीपणाची किंवा अपमानित झालेली ती जी भावना असते तीच घेऊन जगत राहतो, तीच घेऊन आपण रडत राहतो आणि तसेच कुढत राहतो.